राज्यातील काही भागात पाऊस हजेरी लावतोय तर काही भागात अद्यापही पावसाची प्रतीक्षा आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात पावसाने दडी मारली आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस कोकण आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला, तर मराठवाड्यात पावसाचा जोर कमीच राहण्याची शक्यता आहे. मान्सूनने आज कालच्याच भागात मुक्काम केला होता. काल मान्सूनने उत्तर अरबी समुद्राचा आणि हिमाचल प्रदेशचा तसंच जम्मूचा उरलेला भाग व्यापला होता. तर पश्चिम उत्तर प्रदेशचा आणखी काही भाग, हरियाणाचा आणखी काही भाग, चंदीगडचा आणखी काही भाग आणि पंजाबचा आणखी काही भाग मान्सूनने व्यापला होता. मान्सूनची सीमा आज बारमेर, जोधपूर, जयपूर, आग्रा, रामपूर, बिजनोर, कर्नाल आणि हलवारा भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील 36 तासात मान्सून राजस्थान, पंजाब आणि हरियाणाच्या काही भागात प्रगती करण्याची शक्यता आहे. तर पश्चिम उत्तर प्रदेशचा उरलेला भागही मान्सून व्यापेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज दिला. तर मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावरही पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्येही पुढील 5 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने दिली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.